Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी भूम तालुक्यातील माणकेश्वर येथे आयोजित केलेल्या प्रचार सभेत पाटील कुटुंबियांवर चौफेर टीका केली होती. पद्मसिंह पाटलांनी चाळीस वर्ष मंत्रिपद उपभोगले. शरद पवारांनी यांना मंत्री केलं. यांना एकूण पंचेचाळीस वर्ष मंत्रिपद मिळालं. एवढे वर्ष जिल्ह्याचे नेतृत्व केलं, यांनी साध्य काय केलं? धाराशिव जिल्हा दारिद्र्याच्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आला. पद्मसिंह पाटील यांनी दोन हजार नऊ मध्ये श्रीमंत खासदारांपैकी क्रमांक तीनचे खासदार होते, असं म्हणत पाटील कुटुंबियांवर घणाघात टीका केली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी माजी मंत्री पद्मसिंह पाटील, राणा जगजितसिंह पाटील, अर्चना पाटील, मल्हार पाटील यांच्या घराणेशाहीचा पाढा वाचून दाखवत तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये होणाऱ्या घोटाळ्याची आकडेवारी सांगितली. भूम तालुक्यातील माणकेश्वर येथील महाविकास आघाडीची धाराशिव लोकसभा मतदारसंघाची प्रचार सभा गुरुवारी रात्री पार पडली. यावेळी माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, धाराशिव संपर्क प्रमुख शंकरराव बोरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सरचिटणीस प्रताप पाटील, उपजिल्हा प्रमुख चेतन बोराडे, काँग्रेस विधानसभा समन्वयक विलास शाळू, महिला आघाडी जिल्हा प्रमुख जीनत सय्यद, परंडा तालुका प्रमुख मेघराज पाटील, भूम तालुका प्रमुख श्रीनिवास जाधवर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तालुकाध्यक्ष हनुमंत पाटोळे, डी सी सी बँक संचालक अण्णासाहेब पाटील, परंडा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जयकुमार जैन, युवासेना तालुका प्रमुख सुधीर ढगे, विधानसभा उपाध्यक्ष काँग्रेस मोई सय्यद, विश्वास सराफ, शाखा प्रमुख भाऊसाहेब अंधारे, शरद पवार गटमचिंद्र अंधारे, मामा धोपारे, अकबर शेख, अनिल अंधारे, नानासाहेब पाटील, दिलीप महाराज शाळू, मधुकर गायकवाड, बुद्धिवान लटके, बशीर पठाण, अभय पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते.
पण बांधवांनो, त्या एक वर्षाच्या काळात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या जिल्ह्यात मंजूर करून घेतलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेले पोरं या धाराशिव जिल्ह्याच्या त्या मेडिकल कॉलेजमधून बाहेर पडते. डॉक्टर पाटलाच्या काळात मी मंजूर झालं, कुठं नेलं? आलंय का तुमच्या पुस्तक? मला सांगा, मुंबईला जास्त हॉस्पिटलची गरज होती का आपल्या धाराशिवला? कुणाच्या मतावर निवडून येतो ना डॉक्टर पाटील? आणि केलं कुठं हॉस्पिटल? बरं, नुसतं हॉस्पिटल तिकडे गेलं असं नाही.
त्या हॉस्पिटलची मालकी सुद्धा स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची केली. आम्ही हितच केलं आणि शंभर टक्के शासनाच्या मालकीचं केलं, तर तोंड घातलं नाही आमचं. बांधवांनो, हा फरक आहे. आणि त्या हॉस्पिटलचं सांगते कौतुक, आम्ही तिकडून येऊन माणसं नीट करून आणतो. मी जरा माहितीच्या अधिकारात माहिती घेतली. Terna speciality hospital and research centre Tatya, ऐका, दोन हजार बारा पासून चालू झालंय. महात्मा फुले जन आरोग्य योजना माहिती आहे का तुम्हाला? इलाज दवाखान्यात करायचं आणि पैसे कोणाकडून घ्यायचे? सरकारकडून. ही योजना दोन हजार बारा पासून चालू आहे. दोन हजार बाराला या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पाटलाच्या राणा पाटलाच्या चोवीस पेशंटवर पंचवीस प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या आणि दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास रुपये उचलले. दोन हजार तेराला गंमत आता पुढे आहे, सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या. किती? मग एक माणूस किती खोल फिटिंग केला असेल. आणि दहा लाख तेरा हजार पाचशे रुपये उचलले. कुणाकडून? सरकारकडून. त्याच्या पुढची गंमत तर बघा, दोन हजार चौदाला नऊ पेशंटवर ऐंशी प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या. का राहिला असेल का त्याच्यात? मला ही वरचे सोळा पेशंट ज्याच्यावर एकशे अडतीस शस्त्रक्रिया केल्यात आणि खालचे नऊ पेशंट ज्याच्यावर ऐंशी शस्त्रक्रिया केल्यात, राणा पाटील, डॉक्टर पाटील, अर्चनाताई पाटील आणि मल्हार पाटील चौघाला मी विनंती आहे, एकदा हिता आणून दाखवा. ह्या पेशंटच्या नावावर मागच्या दहा वर्षात अठरा कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये कुणाकडून घेतले? आणि भुशाल हानी फिरत्यात, फुकट तुला नीट केलं, आहार फुकट. आणि हे माझ्या मनचं बोलत नाही, माहितीच्या अधिकारात काढलेली माहिती. ही पहिलं काम बांधवानो, लाईटीची अडचण कुठून कळाली? तुमच्या फोनमधूनच. आज मला आनंदानं सांगावं वाटतंय, आरडीएसएस चा अध्यक्ष तुमच्या जिल्ह्याचा खासदार आहे, केंद्र सरकारची योजना आहे, ह्याच्या माध्यमातून आपण जवळपास चाळीस नवीन सबस्टेशन केले, चाळीस नवीन. आणि आपल्या भूम तालुक्यामध्ये जे चाळीस मधले नवीन सबस्टेशन आहेत ते आहेत नडीवडगाव, वंजारवाडी, गिरवली फाटा, तेहतीस केव्ही. अडोतीस त्या ठिकाणी ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर केले आपल्या भूम तालुक्यामध्ये. ही जिल्ह्यातली संख्या सांगितली. भूम तालुक्यामध्ये आंबी, ईट, सुकटा या ठिकाणी केले. तीन सबस्टेशनला आपण क्षमता वाढ केली, म्हणजे साडेतीनचा ट्रान्सफॉर्मर असेल तर पाचचा, पाचचा असेल तर दहाचा, वालवड, भूमशहर आणि पात्रूड. आणि बांधवानो, मागच्या पाच वर्षात तुमचे एक हजार ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्याचे वैयक्तिक आम्ही जिल्हा नियोजन समितीतनं मंजूर करून तुम्हाला बसवून दिले.
आधी फक्त दीड कोटीची तरतूद होती, दीड कोटीची तरतूद आपण चाळीस कोटीला नेली, आठ अठरा कोटीला नेली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याची ट्रान्सफॉर्मर व्हायला मदत झाली. मला आनंद वाटतोय की आता एका झपक्यात वैयक्तिक शेतकऱ्याचे बावीसशे पन्नास ट्रान्सफॉर्मर आपण आरडीएसएस मधून मंजूर केले आणि पंधराशे पन्नास ट्रान्सफॉर्मर जी त्रेसष्टची आहे ती शंभरचा करायचा त्या ठिकाणी आपण निर्णय घेतलाय. त्याच्यासाठी तेराशे तीन कोटी इतका खर्च अपेक्षित, याला सुद्धा मंजुरी मिळाली. आता ही तेराशे तीन कोटी सत्तर लाख ओमराजेने कुठून आणले असतील हो? सांगा सांगा, गोवर्धनवाडी जमीन विकली असेल का? कुणाचे पैसे आहेत? शासनाचे म्हणते तुम्ही. जीएसटी भरता का नाही? खतावर अठरा टक्के. कसं वाटतंय? हा, आता कसं वाटतंय? हा, माणूस वर गेल्यावर सुद्धा पोचवायच्या सामानावर जीएसटी आहे, शर्टावर जीएसटी आहे, पॅन्ट्रीवर जीएसटी आहे, मोबाईलवर जीएसटी आहे. कुठलीही वस्तू घ्या जीएसटी शिवाय सुट्टी. मग तुमच्याकडून गोळा केलेले पैसे तुमच्यासाठी जर आम्ही खर्चिले तर उपकाराची भाषा पाहिजे का कर्तव्याची? कर्तव्याची भाषा पाहिजे. म्हणून ओमराजेनं उद्घाटन केलं नाही, म्हणून ओमराजेनं दाखवलं नाही का? अरे तुम्ही निवडून दिलं म्हणून आम्हाला अधिकार आला, म्हणून आम्ही तुमच्यासाठी केलं, तुमच्या पैशातनं केलं. बांधवानो, आपल्याला माहित असेल पारधी फाटा ते नगर रोड काटी केमवाडी रस्ता साठ किलोमीटरचा, ही उद्धव ठाकरे साहेबांच्या काळातली मंजुरी आहे बरं का. तुम्हाला वाटलं आताच या मोहनसारखं झालंय चांगलं, रस्ता कसा झालाय, गुळगुळीत झाला का नाही? लालू प्रसाद साहेबांच्या भाषेत ही उद्धव साहेब ठाकरे साहेबांच्या काळात साठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केले. त्याचबरोबर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधनं एकशे तेहतीस किलोमीटर लांबीचे एकोणनव्वद कोटी रुपयाचे रस्ते आपण या ठिकाणी केले. आणि सगळ्यात महत्वाचं, खासदार निधी भूम तालुक्यासाठी त्र्याण्णव लाख रुपये मी दिला, पन्नास चोपन्न तीस चोपन्न दोन कोटी दहा लक्ष रुपये दिला, जनसुविधा साठ लाख रुपये दिला. आणि सगळ्यात महत्वाचं, अपंग बांधवाला जे साहित्य दिलं जाते एकोणीसशे शहात्तर पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही खासदाराने योजना राबवली नाही. ओम राजे पहिला खासदार आहे ज्यानं राबवली आणि चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं तीन चाकी सायकल असेल, काना नायकाची मशीन असेल, स्मार्टफोन असेल, स्मार्ट त्या ठिकाणची स्टिक असेल, तुमची व्हील चेअर असेल, कमोड चेअर असेल, तीन चाकी साधी सायकल रिक्षा असेल, या सगळ्या वस्तू माझ्या अपंग बांधवाला, कृत्रिम हात कृत्रिम पाय या माझ्या अपंग बांधवाला द्यायचं काम ओमराजेने केलं. फक्त जाहिरात आम्ही केली.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.